हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मंडे म्युझिक्स मध्ये. आज आपण स्टार्टअप स्टार्ट करण्या अगोदर किंवा उद्योग स्टार्ट करण्या अगोदर काय प्रश्न विचारायला हवेत स्वतःला, त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत, राईट? सो आजचा जो आपला अजेंडा आहे मंडे म्युझिंग्स, मंडे म्युझिंग्स हा एक छोटासा प्रयत्न आहे. जे काही मॅनेजमेंटचे आयडियाज आहेत, कन्सेप्ट आहेत, ते छोट्या मोठ्या उद्योजकांपर्यंत पोहोचावेत, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा व्हावा. त्याच्या पाठची जी संकल्पना आहे, त्याच्या मागची जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. आजपर्यंत आपण विविध विषयांवरती डिस्कशन केलेलं आहे. ते व्हिडिओज ऑनलाईन तुम्हाला युट्यूबवर अवेलेबल आहेतच. Please do like, share and subscribe, जेणेकरून जेव्हा आपण नवीन व्हिडिओ किंवा नवीन विषयावरती टॉप व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा तुम्हाला त्याचं इंटिमेशन येईल आणि you can watch it and gain from it, right? Thank you. आजचा विषयाला आपण सुरुवात करूया. बिफोर the startup, म्हणजे स्टार्टअप चालू करायच्या अगोदर नक्की काय करावं? स्टार्टअपमध्ये बराचसा डिफरन्स आहे, राईट? स्टार्टअप आणि बिझनेसमध्ये बराचसा डिफरन्स आहे, पण आज मी प्रामुख्याने दोन्ही गोष्टींची सांगड घालून बोलतोय की स्टार्टअप चालू करण्या अगोदर सुद्धा आणि बिझनेस चालू करण्या अगोदर सुद्धा काही प्रश्न स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. निव्वळ आपल्याकडे चांगली आयडिया आहे, उत्कृष्ट संकल्पना आहे, कधी कदाचित कोणीही विचार केलेली नसेल अशी संकल्पना आहे, आयडिया आहे, पण त्याच्या जोरावरती आपण यशस्वी व्यवसाय करू शकतो का? Right? I have time to dedicate for that idea. ती जी आयडिया आहे त्याच्यावरती काम करण्यासाठी मी वेळ द्यायला सुद्धा तयार आहे. माझी इच्छा आहे की ही आयडिया यशस्वी झाली पाहिजे. माझ्याकडे ती इच्छाशक्ती सुद्धा आहे. आणि तुम्ही सांगतात की नाही, त्याच्यासाठी सगळे जे रिसोर्सेस लागणार आहेत, रॉ मटेरियल्स किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे, पण या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मी एक यशस्वी उद्योजक होऊ शकतो का? Can I create or build a successful startup just because I have an idea, I have the time, I have the willingness and the resources? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि हे समजणं जे काही आपल्यासाठी सोपं करेल त्याच्यासाठी आता आपण काही पुढील प्रश्न विचारणार आहोत स्वतःला, right? What are where are you the best? तुम्ही कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये चांगलं काम करता? स्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंटमध्ये. स्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंट जेव्हा बोलतो आपण तेव्हा जे काही कॉर्पोरेट्स आहेत, जे काही मोठे मोठे बिझनेसेस आहेत, तिथे आपण जी नोकरी करतो that is a structured environment. तिथे आपल्या सुट्ट्या ठरलेल्या आहेत, आपला पगार ठरलेला आहे, आपलं काम ठरलेलं आहे, आपले टार्गेट्स ठरलेले आहेत.
राईट? जाण्या येण्याची वेळ ठरलेली आहे. हे सगळं जे काही आहे that is a structured environment. आता ऐंशी ते नव्वद टक्के लोक जी आहेत ती एका स्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंटमध्ये यशस्वी होतात आणि त्यांची जी सवय आहे त्यांना ते त्याच्यामध्येच काम करू शकतात. हा स्वाभाविक गुणधर्म आहे. त्याच्यामध्ये असं काही हे नाही की नाही अरे तुम्ही स्ट्रक्चर्डमध्ये काम करू शकता म्हणून तुम्ही चांगला यशस्वी उद्योजक नाही होऊ शकत, होऊ शकता. But more or less around ninety percent of the people preferred a structured working environment, जिथे अगोदरपासून सगळ्या गोष्टी सेट केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला काम करायचं आहे. त्याच्या बिलकुल ऑपोजिट आहे अनस्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंट, जिथे कधी कामावर जाण्याची वेळ नाही, येण्याची वेळ नाही, किती वेळ लागेल एखादी गोष्ट सॉल्व्ह करायला, रोज नवीन अडीअडचणींना तोंड द्यावा लागतो, रोज नव्या गोष्टी येऊन उभ्या राहतात, त्यांचं अं, त्या सोडवता सोडवता आपल्या नाकी नऊ येतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत अनस्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंट. जेव्हा आपण बिझनेस बोलतो, जेव्हा आपण स्टार्टअप बोलतो, त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी सुरुवातीच्या काळात अनस्ट्रक्चर्ड असतात. तिथे सगळं आपल्यालाच ठरवायचं आहे, आपल्यालाच ती जी काही ऑर्डर आहे, तो जो काही स्ट्रक्चर आहे तो उभा करायचा आहे, right? So that is structured versus unstructured. त्याच्यानंतर what do I need to get started? मला जर चालू करायचं असेल बिझनेस तर काय करावं लागणार आहे? मला कदाचित माझी बिझनेस रजिस्टर करावा लागणार आहे, त्याच्यासाठी लिगल रिक्वायरमेंट्स काय आहेत, रॉ मटेरियल्सची काय रिक्वायरमेंट आहे, कशा प्रकारची लोक मला लागणार आहेत, जागा किती लागणार आहे, पैसा किती लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचं मोजमाप आपण केलेलं आहे का, right? So what is it that I need to get started? जर मला सुरू करायचा झाला व्यवसाय तर माझ्याकडे तो व्यवसाय सुरू करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या आहेत का, आणि मी त्या योग्यरित्या त्यांचा वापर करून तो व्यवसाय उभा करू शकतो का, हा प्रश्न, त्याचं उत्तर देणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मी माझ्या खांद्यावर जबाबदारी घ्यायला तयार आहे का? आता खांद्यावर जबाबदारी घ्यायची म्हणजे काय, तर इथे आपण जेव्हा नोकरी करतो, स्ट्रक्चर्ड एन्व्हायरमेंटमध्ये जेव्हा काम करतो, तेव्हा जास्त करून आपल्याला आपल्या स्वतःचीच रिस्पॉन्सिबिलिटी असते किंवा बाकीचे जे टार्गेट्स आहेत तेवढ्या पुरतीच. पण आपण जेव्हा व्यवसाय करतो, जेव्हा आपण स्टार्टअप चालू करायचं बोलतो, तेव्हा जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचा खर्च आहे, भाडं आहे, जर आपल्याकडे कर्मचारी असणार असतील तर त्यांचा पगार आहे, विजेचं बिल आहे, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कुठली स्टेशनरी आणायची काय, हे सगळ्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आणायची जबाबदारी आपली असते. मग ती जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. मी कदाचित माझ्या ऑफिसचा मी पिऊन सुद्धा असणार आहे, माझ्या ऑफिसचा मी मालक सुद्धा असणार आहे. सुरुवातीच्या काळात ह्या गोष्टी कराव्या लागतात. मला थोडंसं ऑलराऊंडर व्हावं लागतं. मग ती ऑलराऊंडर होण्याची तयारी आहे का माझी?
आणि ह्या सगळ्या गोष्टी जो मेंटेनन्स आहे, खर्च आहे, तो मी काढू शकतो का, तो मी पेलू शकतो का, हा प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. Am I willing to shoulder the responsibilities? त्याच्यानंतर can you hold yourself accountable? तुम्हाला जे काही अकाउंटेबिलिटी जी आहे तुमची, ती तुमच्या स्वतःची आहे. इथे तुमचा कोण बॉस येणार नाही, इथे तुमचा कोण मॅनेजर येणार नाही, कोण सीईओ येणार नाही तुम्हाला विचारायला की अरे बाबा तू काय केलं, काय नाही केलं, कशासाठी केलंस, हे असंच का, हे असंच का, राईट? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा आपण विचार केलेला आहे का? So have you are you willing to hold yourself accountable? तुम्ही ती जबाबदारी आणि तुम्ही तुमच्या कामाचा दर्जा उंचवू शकता, कारण तुम्ही जोपर्यंत कामाचा दर्जा स्वतःचा उंचवत नाही तोपर्यंत तुमचे सहकारी जे आहेत, तोपर्यंत जे तुमचे कर्मचारी आहेत ते कदाचित त्यांचा दरवाजा नाही, दरवा-, दर्जा जो आहे तो उंचावणार नाहीत, कारण ते तुमच्याकडे पाहत आहेत. तर तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श उद्योजक बनू शकता का? तुम्ही स्वतःला एक आदर्श उद्योजक म्हणून पाहू शकता का, उभं करू शकता का? हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुमच्या मागे लागणार कोण नाही आहे हे लक्षात ठेवणं त्याहूनही अधिक गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे फायनान्शियल रिसोर्सेस आहेत का? कमीत कमी एका वर्षाचं तुमच्याकडे खर्च असला पाहिजे किंवा तुमचा जो काही बेसिक मंथली खर्च आहे त्याचे एका वर्षाची तरी तरतूद तुमच्याकडे केलेली असली पाहिजे. Have you made provisions? कारण बिझनेस उभा करण्यासाठी तेवढा कालावधी जाणार हे निश्चितच आहे. तर have you build the financial resources? कारण आपलं घर चा-, चालायचं थांबणार नाही, आपल्या मुलांचं शिक्षण थांबणार नाहीये, अं, बाकीचे जे काही आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या थांबणार नाही आहे. So we have to build financial resources. तुम्ही ते उभं केलेलं आहे का? तेवढी तडजोड करून ठेवलेली आहे का? त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग एक्साइट करतं का? प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे कुठेतरी काहीतरी गोष्ट चालत नाहीये, थांब रे बाबा मी बघतो ते का नाही चालत आहे, माझं सिस्टम बंद पडलाय तर मी ट्राय करून बघतो, ऍटलिस्ट काही ट्रायल अँड एरर करून गोष्टी तुम्ही कधी केलेल्या आहेत का? ते करताना तुम्हाला मजा येते का? कारण जेव्हा स्टार्टअप किंवा बिझनेस चालू करायचं तुम्ही बोलतात तेव्हा प्रत्येक क्षणी वेळोवेळी कधी ना कधी केव्हा ना केव्हा केव्हा अडचण किंवा प्रॉब्लेम्स हे नित्य नियमाने येत राहणार. मग त्यावेळेला त्यांना तोंड देण्यासाठी जी काही एक्साइटमेंट लागते, जी काही एनर्जी लागते, जे काही एन्थुझियाझम लागतं आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट म्हणजे ठामपणे तोंड देण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो जी विचार करण्याची पद्धत लागते, जो आत्मविश्वास लागतो, तो आहे का? Does problem solving excite you? तुम्ही एखाद्या गोष्टीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहता का? त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी किती प्रयत्नशील असता, हा प्रश्न विचारा. कारण हे सगळं एकदा व्यवसाय चालू केल्यानंतर नित्यनियमाने असणार आहे. And if you are not going to get excited about it, then should you start a startup, right? की तुमचं चालू केलं पाहिजे. आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत त्याच्याने कोणाचं काहीतरी चांगलं होत आहे का, कोणाचं काहीतरी भलं होत आहे का त्याच्यामध्ये? Is it becoming better for somebody, right? तुम्ही कधी ट्राय केलेला आहे का? तुमचा मोबाईल चालत नव्हता, तुमचं टीव्ही चालत नव्हता, तुमचं रेफ्रिजरेटर चालत नव्हतं, काहीतरी have you done something better, right? किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जे काही काम करतायत ती काम करण्याची पद्धत चेंज केली. अरे हे बाबा हे काय एवढं कटकट कशाला करायची, मी थोडंसं काहीतरी I will find a simple way and I will make it easier to solve, right, or do. मी एक्सेलमध्ये काही फॉर्म्युला शीट्स तयार केले जेणेकरून माझं काम ऑटोमेशन झालेलं आहे. Have I used automation? म्हणजे काहीतरी तुम्ही चांगलं केलेलं आहे का, राईट? आणि ते सारखं चांगलं करत राहण्याची सुद्धा तयारी आहे का? तुम्हाला तो अनुभव कसा वाटला, मजा आली का? तुम्ही खरंच असे काही प्रयत्न करून पाहिलेले आहेत का? तो जर अनुभव असेल तर खूप चांगला आहे. तुम्हाला कधी सक्सेस नाही आला, right? Did you fail sometimes? या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर येतं ते समजून घेणं खूप गरजेचं आहे, आयडिया आणि आयडिया व्हॅलिडेशन. माझ्याकडे एक संकल्पना आहे, माझ्याकडे एक आयडिया आहे, ठीक आहे, पण फक्त आयडिया असल्याने व्यवसाय उभा राहत नाही. त्याच्यासाठी जी लागणारी लोक आहेत, त्याच्यासाठी जे लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते आपण थोड्या वेळा अगोदर बोललात, right? Can you make it happen? Can you build it? त्याच जोडीला ती आयडिया किती लोकांना पाहिजे, तुम्ही जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकणार आहे ते किती लोकांना ती घेण्याची इच्छा आहे, राईट? आपण एक उबरचं उदाहरण घेऊ शकतो. उबर जेव्हा चालू झालो तेव्हा लोकांची गरज होती, गाडी मिळत नाही म्हणून लोक उबरकडे किंवा ओलाकडे वळाले, right? They had that need that is there. मग आपली जी आयडिया आहे ते वापरणारे किती लोक आहेत? मी किती लोकांना जाऊन सांगितलेलं आहे की बाबा हे बघ, तुझं असं तुला पाहिजे का काहीतरी, तू खरंच वापरून बघितलेलं आहे का? त्यांना वापरून त्यांचं आयुष्य चांगलं झालेलं आहे का? त्यांच्या कामात, त्यांच्या अनुभवात काही चांगलं घडलेलं आहे का, right? Have they experience something better? अरे हे खूप चांगलं आहे, असं करायला पाहिजे. आणि मी माझ्या दोन मित्रांना पण सांगतो की असं आहे, right? It is idea validation. फक्त आयडिया असणं गरजेचं नाही, ते आयडिया व्हॅलिडेट झालेली असली पाहिजे. चार लोक त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असले पाहिजेत, चार लोक त्याच्यासाठी पैसे मोजायला तयार असले पाहिजेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आयडिया आणि आयडिया व्हॅलिडेशन मध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
त्याच्यानंतरचा जो दुसरा प्रश्न येतो की मी उद्योजक होणार, मी व्यावसायिक होणार म्हणून मला खूप फायदा होणार आहे, मला माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येणार आहेत. नाही, तर उलट तुम्ही जेव्हा उद्योजक होता, तुम्ही जेव्हा व्यावसायिक होता, तेव्हा तुमच्या इच्छा आकांक्षांना तुम्हाला बऱ्याच वेळेला मुरड घालावी लागते. You have to give up on certain things, कारण ना खर्च काढायचे आहेत, हे काही दिवस ढकलून न्यायचे आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. आणि मग माझं ऐकणारी चार लोक माझ्या हाताशी होतो, मी मॅनेजर होतो, सीईओ होतो, व्हाईस प्रेसिडेंट होतो, तेव्हा खूप चांगलं होतं. माझ्या हाताशी चार लोक होती, एक पर्सनल सेक्रेटरी होतं किंवा होती, राईट, पर्सनल असिस्टंट होता, राईट. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला जेव्हा आपण उद्योग चालू करतो, धंदा चालू करतो, व्यवसाय चालू करतो, त्या वेळेला या गोष्टी येत नाहीत. सुरुवातीच्या काळात तर अजिबात नाही. मग आपण ज्या गोष्टी कधी विचारल्याच नाही ना, त्या सगळ्या गोष्टी येऊन आपल्या पथ्यावर पडतात. रडगाणं, अरे मला प्रॉब्लेम सॉल्व्ह, कदाचित आपण प्रॉब्लेम सोडवायचं सोडून लोकांची दुखणी आणि घराणी सॉल्व्ह करतच बसलो आहोत. ते महत्वाचं आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे. As a founder you may not get to do what you love. मला आयडिया क्रिएट करायला आवडतं, मला क्रिएटिव्हिटी आवडते. कदाचित तुम्ही सगळे जे ऍडमिन आणि फंडामेंटल इश्यूज आहेत ना, त्याच्या भोवतीच लागलेला आहात, राईट. सो अंडरस्टँड that, तुमची हे करण्याची तयारी आहे का? त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सर आज कामावर येत नाही. हे तुम्ही कामगार असाल, कर्मचारी असाल तर ऐकायला किंवा बोलायला खूप मस्त आहे, पण तुम्ही जर उद्योजक असाल, तुम्ही जर ओनर असाल, तुम्ही जर एम्प्लॉयर असाल तर मात्र डोकेदुखी आहे, राईट. मग सर वो ऑर्डर का क्या हो गया, कब मिलेगा, कितनी बार फोन करना पड़ेगा, आपका बंदा आता ही नहीं, आपको नहीं जमता है क्या, इतना पैसा क्यों, ऐसा क्यों, वैसा क्यों, सर अभी आप कहाँ पे हो, अभी मिलना था. हे सगळे कस्टमरची फोन कॉल्स आणि त्यांचं पॅम्परिंग हे सगळं करावं लागतं आपल्याला. या सगळ्या गोष्टी येतात आपल्या पदरी. मग या सगळ्या गोष्टी करायची आपली तयारी आहे का, right? Can we handle the employees and more importantly the customers? आणि जेवढे कस्टमर तेवढे त्याचे वेगवेगळे प्रकार, त्याचे वेगवेगळ्या तऱ्हा, मग ते आपण सगळे हँडल करणार आहोत का? त्यांच्याशी आपल्याला वैतागून न जाता हसत मुखाने आपण त्यांच्या प्रश्नांना आणि येणाऱ्या संकटांना मार्ग किंवा तोडगा काढून देऊ शकतो का, हा प्रश्न विचारा. आणि हे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, तर रोज प्रत्येक वेळी करत राहावं लागणार आहे. त्याच्यासाठी आपली तयारी आहे का? Are you willing to take the responsibility?
राईट? आपण तो प्रश्न थोड्या वेळ अगोदर डिस्कस केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस लोकांना देऊ इच्छिता ते तुम्ही किती लगेच लॉन्च करू शकता? एका आठवड्यात, दोन आठवड्यात, तीन आठवड्यात, किती किती लगेच तुम्ही ते लॉन्च करू शकता? कारण जेवढं तुम्ही लगेच लॉन्च करणार तेवढं चांगलं आहे. मग आता तुमचा प्रोडक्ट हंड्रेड पर्सेंट नाहीये, पण fifty percent, twenty percent, thirty percent to fifty percent लोकांचा काहीतरी प्रॉब्लेम बेसिक प्रमाणात सॉल्व्ह करतोय, ते होतोय, त्याच्याने फरक पडतोय. मग ते लॉन्च करून ट्रायल अँड एररद्वारे त्याच्यातून शिकून समजून घेऊन तो अधिक चांगला करण्याची तुमची तयारी आहे का? तुम्ही किती दिवसात, किती महिन्यात लॉन्च करू शकता? How soon can you launch? That is another question that you need to ask, right? आणि हे सगळं करत असताना will you be able to keep it going? म्हणजे हा व्यवसाय चालू केलाय तुम्हाला, अरे नाही होत, आता सहा महिने झाले, अरे हा सगळं कटकट नको होती मला, मला माझ्या आयुष्याचा राजा होऊन राहायचं होतं, माझी जी नोकरी होती तीच बरी होती. असं जर करणार असाल तर मग काय फायदा? तुम्हाला फायनान्सेस मॅनेज नाही होणार, धावपळ करावी लागेल, बऱ्याच गोष्टींमध्ये मार्ग काढावे लागेल. ह्या सगळ्या गोष्टी करायला तुमची मानसिक आणि शारीरिक तयारी आहे का? Are you willing to commit? Are you willing to keep going? That is there. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी करत असताना लोक तुम्हाला येऊन सल्ला देणार आहेत. सल्ले कधी कधी चांगले असतात, लोक आपल्या चांगल्याचाच विचार करून आपल्याला सल्ले देतात, मात्र ते सगळेच सल्ले आपल्याला लागू पडतात का? आणि कोणाचं ऐकावं, कोणाचं नाही ऐकावं, कुठे काय करावं, कसं करावं, या सगळ्या गोष्टी आपल्याला ठरवाव्या लागतात, राईट? सो या जो काही सल्ले देतात ते थोडंसं ना take it with a pinch of salt, समजून उमजून तो सल्ला, त्याच्यातला जे काही चांगलं आहे ते घेऊन आपल्या व्यवसायात आपण उतरवण्याची तयारी आहे का? की आपल्याला तू कोण आला मला सांगणारा, तू कशाला सांगणार, तू काय करणार, मला माहिती आहे, तुला काय समजतं, राईट? हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे सल्ले घेताना. अशी अरेरावी सुद्धा नाही चालणार आहे. तर हे काही महत्वाचे प्रश्न होते जे स्टार्टअप किंवा उद्योग चालू करण्या अगोदर आपण आपल्या स्वतःला विचारणं आणि त्याच्यावरती मनापासून विचार करणं खूप गरजेचं आहे. एक यशस्वी उद्योजक जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याने याच्यापैकी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शोधलेली असतात किंवा त्याच्याकडे तयार असतात किंवा ती शोधण्याची त्याची तयारी असते.
ती जर तयारी आपली असेल तर आपण एक यशस्वी उद्योजक होण्याच्या मार्गाने पहिलं पाऊल उचललेलं आहे. या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याकडे नसतील तर I would like to say please stop, right, and think and check what is it that you need to do and how is it that you can progress ahead and progress further. तर मंडे म्युझिंग्सच्या आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटू पुढच्या एका विषयाने, जिथे आपण डार्क साइड ऑफ ऑन्टरप्रिनरशिप, व्यावसायिकतेची जी अंधारमय बाजू आहे, राईट, त्याच्याविषयी आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ ऑनलाईन पाहत असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for joining.